देशाचे माजी सरन्यायाधीश bhushangavai हे amravati दौऱ्यावर आहेत. त्यांच्या सुरक्षा बंदोबस्ताकरिता शहर पोलिसांकडून कडेकोट व्यवस्था करण्यात आली आहे. शासकीय विश्रामगृह परिसरातून श्वान पथकाद्वारे तपासणीही करण्यात आली आहे.
amravati शहरात बुधवार तीन डिसेंबर रोजी माजी सरन्यायाधीश bhushangavai यांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून उच्चस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षेच्या यादीत असलेल्या bhushangavai यांच्या दौऱ्यामुळे शहर पोलीस आयुक्तालय सतर्क झाले असून विश्रामगृह परिसरासह आजूबाजूच्या मार्गांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. शासकीय विश्रामगृहात त्यांच्या मुक्कामापूर्वी संपूर्ण परिसराची श्वान पथकाद्वारे तपासणी करण्यात आली. विस्फोटक शोध पथक आणि बॉम्ब स्क्वॉडनेही परिसराचा बारकाईने आढावा घेतला. दौऱ्यादरम्यान वाहतूक नियंत्रित ठेवण्यासोबतच मुख्य मार्गांवर क्यू आर टी पथके, द्रुत प्रतिसाद पथके आणि स्थानिक पोलीस दल तैनात करण्यात आले होते.